1956 पूर्वी वडील मयत झालेल्या मुलींना सुद्धा वारसा हक्क मिळेल असा सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल असल्याचं सांगणारे अनेक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवरती फिरत आहेत आणि साहजिकपणे हे व्हिडिओ जे आहेत ते अत्यंत आकर्षक असल्यामुळे आपल्यापैकी अनेक अनेक लोक त्याच्याकडे आकृष्ट होतात आणि ती माहिती सोयीस्कर असल्यामुळे त्याच्यावर पटकन विश्वासही ठेवतात. अशाच व्हिडिओपैकी काही व्हिडिओ आपल्यापैकी काही लोकांनी माझ्याकडे पाठवले होते आणि याच्यामध्ये नक्की काय तथ्य आहे, हे खरंच आहे का, अशी चौकशी माझ्याकडे केली होती. आता ह्या व्हिडिओचा विषय आणि त्यातनं पसरवले जाणारे गैरसमज याचं एकंदर जे गंभीरता आहे ती लक्षात घेता आपण या विषयावर हा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. सगळ्यात पहिले या विषयाला चालना नव्याने कुठनं मिळाली, तर नोव्हेंबर 2024 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने एक निकाल दिला की 1956 पूर्वी ज्या मुलींचे वडील वारले असतील त्यांना मालमत्तेमध्ये वारसा हक्क मिळणार नाही. तिथपासून हा विषय पुन्हा नव्याने एकदा चर्चेत आला. मग या अनुषंगाने याच्या बाजूचे, याच्या विरोधात अनेक जुने जुने निकाल शोधले गेले आणि त्याच्यावर विविध व्हिडिओ किंवा कंटेंट बनवण्यात आला आणि तो तुमच्या पुढे ठेवण्यात आला. असाच एक व्हिडिओ असं सांगतोय की 1956 पूर्वी वडिलांचं निधन झालं तरी सुद्धा त्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये मुलीला वारसा हक्क प्राप्त होईल असं सर्वोच्च न्यायालयाने एका खटल्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आता असं काही खरंच म्हटलेलं आहे का, या भूमीवरचा किंवा या धर्तीवरचा काही निकाल आहे का, हे पहिले लक्षात घेऊया. तर होय, अशा स्वरूपाचा एक निकाल आहे, मात्र तो सर्वसमावेशक किंवा सगळ्यांना लागू होणारा नाही. आता असं मी का म्हणतोय हे समजून घेण्याकरता आपण त्या निकालामधले काही महत्त्वाचे परिच्छेद वाचूया, जे तुम्हाला सुद्धा आत्ता तुमच्या स्क्रीनवर बघता येतील. त्यातला पहिला परिच्छेद काय म्हणतोय? In the backdrop of the above facts, the primary issue which arises for our consideration is with respect to the right of the sole daughter to inherit the self-acquired property of her father in the absence of any other legal heir having inheritable rights before the commencement of the Hindu Succession Act 1956, or in other words, whether such suit property will devolve onto the daughter upon the death of her father intestate by inheritance or shall devolve onto father's brother's son by survivorship. म्हणजे नक्की या प्रकरणातला नक्की मुद्दा काय आहे, तर एखाद्या व्यक्तीची जर स्वकष्टार्जित मालमत्ता असेल त्या व्यक्तीला एकुलती एक मुलगी असेल आणि त्या व्यक्तीचं जर कोणतंही मृत्यूपत्र वगैरे न करता 1956 पूर्वी निधन झालं तर अशा परिस्थितीत त्या मालमत्तेचा हक्क त्याच्या मुलीकडे जाईल का त्याच्या भावाच्या मुलाकडे जाईल, हा या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढे सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं, since the property in question was admittedly the self acquired property of Marappa, despite the family being in state of jointness upon his death, his sole surviving daughter will inherit the same by inheritance and the property shall not devolve by survivorship. म्हणजे या प्रकरणात हे तर मान्यच करण्यात आलेलं आहे की मरप्पा म्हणून जी व्यक्ती होती त्याच्या ज्या मालमत्तेसंदर्भातला वाद सुरू आहे ती त्याची स्वकष्टार्जित मालमत्ता होती आणि त्याचं विल किंवा मृत्यूपत्र वगैरे काहीही न करता निधन झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत त्या मालमत्तेमध्ये वारस म्हणून त्याच्या एकुलता एक मुलीला हक्क मिळेल, त्याच्या भावाच्या मुलाला म्हणजे पुतण्याला हक्क मिळणार नाही. In the present case, since the succession of the suit properties opened in 1967 upon death of daughter, the 1956 Act shall apply and thereby daughters being class 1 heirs of their father shall entitled to share. म्हणजे या सगळ्या निकालाचा किंवा त्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर काही महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट होतात. एक म्हणजे हा निकाल किंवा हे प्रकरण स्वकष्टार्जित मालमत्तेसंदर्भात आहे. म्हणजे जिथे जिथे वडिलोपार्जित मालमत्तेचा विषय येईल तिथे ह्या निकालाला काही अर्थ उरणार नाही किंवा हा निकाल तिथे लागू होईल असं आपल्याला म्हणता येणार नाही. दुसरं, या प्रकरणामध्ये एकुलती एक मुलगी होती. आता 1956 किंवा त्यापूर्वीचा काळ जर आपण लक्षात घेतला तर एकुलती एक मुलगी असण्याचं प्रमाण हे अत्यल्प होतं. आणि या प्रकरणातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा तोच आहे की एकुलती एक मुलगी होती, बाकी कुठलेही वारस नव्हते. मग अशा परिस्थितीत त्या मुलीला हक्क द्यायचा का पुतण्याला द्यायचा, तर मुलीला द्यायचा. शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या प्रकरणामधला जो वाद निर्माण झाला तो ही जी मुलगी 1967 साली मयत झाली त्या अनुषंगाने वाद निर्माण झाला आणि 1967 साली मयत झालेल्या मुलीमुळे ते जे सक्सेशनचे किंवा उत्तराधिकाराचे वादाचे मुद्दे उपस्थित झाले ते 1967 साली झाले आणि त्याच्याकरता 1956चा कायदा लागू असेल.
असं एकंदर या सगळ्या निकालाचं स्वरूप आहे. म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल हा पूर्णतः वेगळ्या धर्तीवरचा आहे आणि हा जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे हा पूर्णतः वेगळ्या धर्तीवरचा आहे. दोन्ही निकाल एकमेकांशी तसे दूरदूरपर्यंत संबंधित नाहीत आणि दोन्ही निकाल एकमेकांच्या विरोधात वापरता सुद्धा येणार नाहीत. आता उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाचे निकाल हे सर्वसाधारणतः आपल्या बाजूने जर असतील तर वापरता येतात, वापरावे, त्याच्यात काहीही गैर नाही. पण कोणते निकाल लागू पडतात याचं एक शास्त्र आहे, त्याचे एक विशिष्ट नियम आहेत. ज्या निकालांमधली परिस्थिती तुमच्या प्रकरणाशी मिळती जुळती असेल त्याच प्रकरणातल्या निकालाचे दाखले तुमच्या प्रकरणाला लागू होतात किंवा तुम्ही तुमच्या प्रकरणाच्या पुष्ट्यर्थ सादर करू शकता. ज्या प्रकरणातली परिस्थिती आणि तुमची परिस्थिती याचा दूरदूरपर्यंत काहीही संबंध नाही किंवा ज्याच्यात दूरदूरपर्यंत काहीही साधर्म्य नाही असे निकाल तुमच्या उपयोगाचे नाहीत. तुम्ही ते दाखले म्हणून सादर जरी केले तरी त्याची दखल घेतली जाणं किंवा त्याचा तुमच्या अंतिम निकालाला उपयोग होणं हे शक्यता अत्यंत कमी आहे. म्हणून असे जे आकृष्ट करणारे आकर्षक व्हिडिओ असतात याच्यापासून आपण कायम सगळ्यांनी सावधान राहिलं पाहिजे. तुमच्यापर्यंत जर असे व्हिडिओ आले असतील तर ते पुढे ढकलण्यापूर्वी स्वतःच्या बुद्धीच्या कसोटीवर ते तपासा. गरज पडली तर वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. पण जोवर तुम्हाला त्या व्हिडिओतल्या माहितीचं तथ्यांश पटत नाही किंवा त्याच्याबद्दल खात्री वाटत नाही तोवर कृपया असे व्हिडिओ अजून पुढे इतरांकडे तरी पाठवू नका. कारण सगळ्यांनीच खोटे व्हिडिओ बनवू नये किंवा पसरवू नये हे आपल्या हातात नाही. कारण समाज माध्यमं ही मुक्त माध्यमं आहेत, त्याच्यावर कोणीही काहीही टाकायला पूर्णपणे मुक्त आहे, त्याच्यावर आपण बंधनं घालू शकत नाही. म्हणून आपण आपल्यावरच बंधनं घातली पाहिजेत की खोट्या माहितीवर विश्वास ठेवायचा नाही, खोट्या माहितीचा प्रचार प्रसार करायचा नाही. एवढा आपण आपल्यावर जरी बंधन घातलं तरी ही जी वणव्यासारखी माहिती, विशेषतः चुकीची माहिती पसरवते किंवा पसरवली जाते त्याला आपण बऱ्यापैकी अटकाव घालू शकतो. शेवटी पुन्हा एकदा एकच सांगतो की मुंबई उच्च न्यायालयाचा 56 पूर्वी वडील मयत झाले तर मुलींना अधिकार मिळणार नाहीत हा निकाल अजूनही कायम आहे. त्याच्यावर किंवा त्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाचा अजून कोणताही निकाल आल्याची किमान मला तरी माहिती नाही. 56 पूर्वी कोणत्या परिस्थितीत मुलीला अधिकार मिळू शकतात हा जो निकाल आहे तो पूर्णतः वेगळा आहे, त्याची आपण वर माहिती घेतली. त्या निकालासारखी मिळती जुळती ज्यांची परिस्थिती असेल त्यांना त्या निकालाचा फायदा घेता येईल, बाकीच्यांच्या दृष्टीने त्या निकालाला काहीही महत्त्व नाही. म्हणून कोणत्या माहितीवर विश्वास ठेवायचा याबाबत कायम भान बाळगा.
माहिती चुकीची तुम्ही तर विश्वास ठेवूच नका, इतरांपर्यंत सुद्धा ती पोचू देऊ नका. आणि या सगळ्यापासनं काही चुकीचं आपल्या हातनं घडणार नाही याची काळजी आपण कायम घेतली पाहिजे, जेणेकरून भविष्यात पश्चात्ताप करायची वेळ आपल्यावर येऊ नये. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.